काही पोलीस बंदोबस्त नाहीये काय बघायला रोखा नाही रोखा नाही का आणि पुढे त्यांनी आश्वासन दिलं की बाबा दोन महिने करता आम्ही हा अवजड वाहतुकीचा बंद करतो आता मला वाटतं तीन चार दिवस झाले फार शुक्रवारी सगळ्या अवजड वाहतुकी रस्त्याने परत समोर तर काहीतरी पाचशे रुपयाची तोडलं मला हे काय चालतंय आमच्या जीवाशी खेळ चालू आहे का पैसे घेऊन पोलीस प्रशासनाचा एसपी साहेबांना आता बोललो आज पण उद्या तुझ्यापर्यंत परत बंद होता उद्या परत याच्यापेक्षा मला आज होईल त्याला जबाबदार पोलिस प्रश्न असेल आमच्या जीवाशी एवढी किंमत करता काय दोन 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 महिन्याकरता बंद करतो तुम्ही सांगितलं होतं काय कॅमेरा सगळ्या मोठ्या गाड्या चालू आहेत काही ड्रायव्हर लोकांनी ते सांगितलं वीस रुपये देऊन निव्वळ सोडण्यात येतात वीस रुपये बोलला काय म्हणजे एवढी किंमत झाली का आमची इथं जीवाची आमच्या लोकांच्या हे तातडीची बंद झालं नाही कारण एक पण बरोबर बोललेलं आहे म्हणजे एक तरी इथं ऑलरेड वाहन जे की बाहेर जाणार आहे तर इथं बंद असताना बंद मात्र आता टाकायचं सांगता नाही आहे ना पुढं राहील